hutatma babu genu said हे ह्याच घरामध्ये निवासस्थानामध्ये लहानचे मोठे झाले.
महात्मा गांधींच्या सविनय कायदेभंग चळवळीत हिरिरीने भाग घेत धारातीर्थी पडलेल्या महात्मा babu genu यांचे हे स्मारक पुणे जिल्ह्यातल्या आंबेगाव तालुक्यातील महाळुंगे पडवळ गावात आज दिमाखात उभं आहे. याच गावात जन्मलेल्या एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा babu genu वडिलांच्या निधनानंतर आपल्या आई आणि भावंडांसोबत कामासाठी मुंबईत गेला. सूतगिरणीत काम करताना हा युवक स्वातंत्र्य लढ्यात ओढला गेला.
मुंबईला गेल्यानंतर त्या लोअर परेलला त्या ठिकाणी राहायला लागल्या आणि त्या बीटी मिलमध्येच कुशाभाऊ नोकरीला लागले. हुतात्मा babu genuसुद्धा त्या ठिकाणी बदली कामगार म्हणून काम करायचे आणि तिथूनच पुढं हुतात्मा बाबू गेनूंना स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभाग घेतला.
मुंबईत वेगवेगळ्या स्वातंत्र्य आंदोलनामध्ये babu genu यांनी सक्रिय सहभाग घेतला. 1930 मध्ये वडाळा इथं झालेल्या सत्याग्रहात त्यांना सक्त मजुरीची शिक्षा झाली. ही शिक्षा भोगून आल्यानंतर ते महात्मा गांधींच्या सविनय कायदेभंग चळवळीतही सहभागी झाले आणि परदेशी मालाचा बहिष्कार करत स्वदेशीचा नारा बुलंद केला.
अतिशय त्यागी वृत्तीने, अतिशय शेवटचा आता आपला जीव जाणार आहे असं माहीत असताना सुद्धा निर्धाराने ते त्या ट्रकसमोर आडवे पडले आणि त्यांनी बाबू गेनूंनी देशासाठी बलिदान केलं. बाबू गेनूंचं बलिदान खऱ्या अर्थाने व्यर्थ गेलं असं मला तरी कधी वाटत नाही, कारण त्यानंतर बाबू गेनूंच्या बलिदानानंतर स्वदेशी आंदोलन संपूर्ण देशभर पसरलं आणि त्या स्वदेशी आंदोलनामध्ये ब्रिटिश गव्हर्नमेंटची आर्थिक नाकेबंदी व्हायला त्यावेळेपासून खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आणि महात्मा गांधींनी पुकारलेलं हे स्वदेशी आंदोलन त्याचं लोन संपूर्ण देशभर पसरलं आणि याला महत्त्वाचं कारण म्हणजे हुतात्मा बाबू गेनूंचे जे बलिदान आहे ते बलिदानाची जी व्याप्ती आहे ती इतकी मोठ्या प्रमाणामध्ये वाढली का संपूर्ण देशभर बाबू गेनूंचं नाव झालं.
2008 मध्ये hutatma babu genu जन्मशताब्दी वर्षानिमित्त राज्य सरकारने hutatma babu genu यांचं जन्मस्थळ आणि स्मारक परिसराचा विकास करण्यात आला. तालुक्यातल्या भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं या स्मारकाच्या देखभाल दुरुस्तीसाठी दरवर्षी निधी देण्यात येतो.
भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या अग्निकुंडामध्ये स्वतःच्या प्राणांची आहुती देणारे थोर स्वातंत्र्य सेनानी hutatma babu genu यांचे हे जन्मस्थळ आणि ही तीच पवित्र वास्तू आहे ज्या वास्तूमध्ये सन 1908 साली hutatma babu genu यांचा जन्म झाला. सध्या hutatma babu genu यांचे हे जन्मस्थळ राज्य सरकारच्या ताब्यात असून राज्य सरकार व भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून ही वस्तू जपली जात आहे.
राज्यातील इतर भागातील हुतात्मा स्मारक आणि जन्मस्थळांची अवस्था फारशी बरी नाही, पण महाळुंगे पडवळ इथं hutatma babu genu जन्मस्थळ आणि हुतात्मा स्मारक सुस्थितीत आहे. स्थानिकांनी आपली जबाबदारी समजून या स्मारकाचं जतन केलंय. दरवर्षी 9 ऑगस्ट क्रांतिदिनी आणि 12 डिसेंबर या hutatma babu genu यांच्या पुण्यतिथीनिमित्त मोठ्या संख्येनं इतिहासप्रेमी या ठिकाणी येत असतात.
महात्मा गांधी यांनी पुकारलेल्या स्वदेशी चळवळीमध्ये सहभागी होताना परदेशी मालावरती बहिष्कार घालण्यासाठी परदेशी मालाच्या ट्रक खाली आडवे होत आपल्या स्वतःच्या प्राणांची आहुती देणारे थोर स्वातंत्र्य सेनानी हुतात्मा babu genu यांच्या जन्मगावात असणारे हे स्मारक हुतात्मा babu genu यांच्या स्मृतीत जागृत ठेवण्यासाठी मदत करत आहे. श्रेष्ठ महाराष्ट्रासाठी सचिन तोडकर, मंचर, पुणे.